ही अखंड सृष्टी निर्माण करणारी अधिमाया शक्ती म्हणजेच योगमाया, संपूर्ण देवी देवतांचं रक्षण करणारी अधिमाया शक्ती. आणि बांधवांना, आज आपण हीच आपली अधिमाया शक्ती योगमाया सप्तशृंगी गडावरती विराजमान आहे त्या ठिकाणी माता. तर बांधवांना, हा सप्तशृंगी गड नाशिक पासून 60 किलोमीटर अंतरावरती कळवण तालुक्यात आहे. देवीचं भव्य असं मंदिर या गडावरती 7 शिखरांनी वेढलेलं आहे. याच बांधवांना अधिमाया शक्तीचं रहस्य, या गडावरील रहस्यमय ठिकाणं, त्याचं रहस्य आज आपण व्हिडिओमधून जाणणार आहोत. तर बांधवांनो, महाराष्ट्राचे कुलमाता आहे, लाखो लोकांची कुलमाता आहे. त्यासाठी बांधवांना हा व्हिडिओ नक्की आपण शेवटपर्यंत पहा, कारण कुलमातेचं गुणगान ऐकल्यानंतर जीवनामधली संकट नक्की दूर होतात. बांधवांनो, अनेक रहस्य आहेत, हे ऐकल्यानंतर आपण आश्चर्यचकित होऊन जाताल, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. बांधवांनो, ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा आणि सप्तशृंगी मातेचा उदो उदो असे कमेंट द्यायला अजिबात विसरू नका. तर बांधवांनो, सप्तशृंगी गडाच्या आजूबाजूला भयंकर असं जंगल आहे बघा, झाडी, परंतु या ठिकाणी साग, काग आणि नाग दिसत नाहीत. तर बांधवांनो, तरी सुद्धा हा जंगल परिसर असून सुद्धा नाग दिसत नाही बघा या ठिकाणी. आणि विशेष म्हणजे कावळ्याचं दर्शन होत नाही, झालं तरी दुर्मिळ. तर बांधवांनो, या देवीमध्ये महासरस्वती, महाकाली, महालक्ष्मी ही जी तिन्ही रूपे आहेत, त्रिगुणात्मक रूप आहे. तर बांधवांनो, हे विशेष म्हणजे या गडावरती सप्त मातृका आहेत. शिव, चामुंडा, वैष्णवी, वाराही, इंद्रायणी, कार्तिकी, नरसिंह, म्हणजे ज्या योग माया गडाच्या 7 शिखरावरती विराजमान आहेत. बांधवांनो, या गडावरती मच्छिंद्रनाथांना देवीनं शाबरी विद्येचे धडे दिलेत. बांधवांनो, अखंड या विश्वाच्या कल्याणासाठी नाथ संप्रदाय स्वतः भगवंतानी तयार केला आणि मच्छिंद्रनाथ म्हणजे भगवान विष्णूंचा अवतार. म्हणजे विचार करा, भगवान विष्णू सुद्धा मच्छिंद्रनाथ रूपात या ठिकाणी आले आणि देवीने शाबरी विद्येचे धडे या ठिकाणी दिले मच्छिंद्रनाथांना. पारभूमी पुण्य होई. तर बांधवांनो, सप्तशृंगी गडावरती द्रोणागिरी पर्वताचा एक भाग आहे. ध्यान देऊन ऐका आपण, कारण रामायणाचा सुद्धा या ठिकाणी पुरावा मिळतो. राम रावण युद्धामध्ये लक्ष्मणाला रावणाच्या मुलानं म्हणजे इंद्रजितनी बाण मारला आणि लक्ष्मण मूर्छित पडले.
वैद्यानं सांगितलं की संजीवनी बुटी आणावी लागेल. आणि त्याच वेळेला सर्व शक्तिमान बजरंग बलीने उड्डाण केलं, हिमालयामध्ये गेले, द्रोणागिरी पर्वत आणायसाठी गेले आणि त्या ठिकाणी बांधवांनो संजीवनी बुटी पाहू लागले, परंतु सगळीकडे चमकू लागली. अहो सर्व शक्तिमान बजरंग बलीने हा द्रोणागिरीच उचलून आणला. हा द्रोणागिरी आकाशातून जाताना उचलून घेऊन जाताना त्याचा काही भाग या सह्याद्री पर्वतावरती पडला आणि तोच भूभाग म्हणजे सप्तशृंगी गड. बांधवांनो, गडावरती संजीवनी बुटी आहे, आजही आहे, पण कलयुगामध्ये देवी मातेने गुप्त राहील असं सांगितलं बघा, जी दिसणार नाही. त्यामुळं अहो आजही त्या ठिकाणी देवीच्या दारात औदुंबराची छाया आहे. स्वतः दत्त दिगंबर भेटीसाठी येतात, ब्रह्म विष्णू महेश त्या ठिकाणी येतात. त्या औदुंबराखाली शुभ्र नागराज असून त्याच्या मस्तकी शक्तिशाली हिरा आहे. तर बांधवांनो, ज्यांना अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं ते म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊली. आणि बांधवांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींची कुलस्वामिनी आहे. त्यांचे मोठे बंधू निवृत्तीनाथ समाधी घेण्यापूर्वी या गडावर आले होते बघा. नाथ संप्रदायाची कुलस्वामिनी. तर बांधवांनो, हा वारकरी संप्रदाय याची निर्मिती सुद्धा नवनाथांच्या मधून झाली बघा, नाथ संप्रदायामधून. तर बांधवांनो विचार करा, सगळं निर्मिती ही अधिमायापासून आहे बघा. तर बांधवांनो, नवनाथांची शाबरी विद्या ही मातेचीच देणगी बघा नवनाथांना दिलेली. आणि विशेष म्हणजे बांधवांनो, सप्तशृंगी गडावरती किन्नर समाज खूप मोठ्या प्रमाणात हजेरी लावतात बघा. आपण गेल्यानंतर आपल्या नजरेत पडतात. तर बांधवांनो, अधिमायाच्या सेवेसाठी भगवान विष्णुदेवांनी त्यांना धर्तीवरती पाठवलं, म्हणजेच भगवान श्रीकृष्णांनी, आणि सांगितलं की आदिमायाच्या कृपेनं तुम्ही भक्तांची संकटे स्वतःवरती घ्या, तुमची सेवा ही भगवतीपर्यंत नक्की पोहोचेल आणि तुमचा उद्धार होईल. हे सुद्धा रहस्य आहे बांधवांनो. देवीच्या मुखातील विड्याचा फार मोठा मान आहे बघा, हे रहस्यच आहे. कारण बांधवांनो, या सृष्टीमध्ये अनेक देवी देवतांची मंदिरे आहेत, अनेक देवींची मंदिरे आहेत, प्रत्येक ठिकाणी ही प्रथा नाही, परंतु या ठिकाणी बांधवांनो दररोज मातेला या ठिकाणी विडा भरवला जातो आणि दुसऱ्या दिवशी तो विडा भक्ताला प्रसाद म्हणून दिला जातो. जो खरा मातेचा भाग्यवान भक्त आहे ना, त्या भक्ताला तो विडा त्या ठिकाणी मिळतो. तर बांधवांनो, आपल्याला जर विडा मिळाला असेल ना, तो नक्कीच आपण खाऊन टाका, थुंकू नका.
तर बांधवांनो, सप्तशृंगी पर्वताच्या शेजारी नांदुरी गावाजवळ एक पर्वत आहे पहा, आणि या पर्वताला खिंडार पडलेलं आहे. तर बांधवांनो, ह्या खिंडाराचं रहस्य आपण ऐका. तर बांधवांनो, देवीचं आणि महिषासुराचं भयंकर असं युद्ध चालू होतं आणि देवी या महिषासुराचा पाठलाग करत होती. पाठलाग करता करता हा महिषासूर या डोंगराच्या पुढे गेला बघा. त्या ठिकाणी अधिमाया शक्ती पाठीमागं होती. त्यावेळेला मातेनं आपल्या त्रिशूळानं त्या डोंगरालाच भुयार पाडलं, म्हणजेच बांधवांना एक खिंडार, आणि खिंडार पाडून अधिमाया शक्तीनं या महिषासुराचं मुंडकच उडवलं आणि देवी स्वतः रक्तानं न्हाली त्या ठिकाणी. म्हणून बांधवांनो, देवीला रक्तवर्ण सुद्धा आहे, रक्तवर्णा म्हटलं जातं, रक्तवर्ण आहे देवीचा त्या ठिकाणी. तर बांधवांनो, देवीच्या पाठीमागं दुसरी देवी आहे अशी लोक म्हणतात, परंतु असं नाही. देवीची मूळ मूर्ती आहे तीच खरी मूर्ती. पाठीमागे शक्तिपीठाचं स्थान आहे असंही म्हटलं जातं. त्या ठिकाणी नैवेद्य दिला जातो. तर बांधवांनो, आरतीच्या वेळी आधीच्या देवीला पडदा लावला जातो आणि तेव्हा त्या ठिकाणी नैवेद्य दिला जातो. तर बांधवांनो, सप्तशृंगी हे जे क्षेत्र आहे पूर्वीचं दंडक अरण्य आहे. या पर्वताला 7 शिखरे असल्यानं सप्तशृंगी असं म्हटलं जातं. अहो, देवीचं माहेर खानदेश आहे आणि सासर वणी आहे अशी मान्यता आहे त्या ठिकाणी. तर बांधवांनो, असंही म्हणतात की जेव्हा माहेरची लोक येतात त्यावेळी देवीचं स्वरूप अतिशय खुललेलं असतं, आनंदी दिसतं. माहेरची माणसं लोक म्हणजे परतीला निघतात तेव्हा आईचा चेहरा रडका दिसतो. आणि बांधवांनो, आजही बांधवांनो गडावरती रणतोंडी नावाची एक वाट आहे की जी नांदोरीवरून गडाला जायला निघते ती वाट. आणि महिषासूर वधानंतर बांधवांनो आई वणी गडावरती विश्रांतीसाठी आल्यानंतर हा जो भाग आहे डोंगर दऱ्यांचा आहे आणि तीच अवघड वाट चढताना आईसाहेब रडल्या, म्हणून त्या वाटेला आजही बांधवांनो रडतोंडी घाट किंवा रणतोंडी वाट असं म्हणतात. तर बांधवांनो, प्रथम आपण पाहू की आदिमाया शक्तीचं हे स्वरूप प्रथम नजरेस कोणाला पडलं, कोण आहे तो भाग्यवंत. तर बांधवांनो, त्या गावामधलाच खालचा एक गवळी बांधव तो गायी चरण्यास या गडावर येत असे आणि त्याची जी एक गाय आहे कळपापासून म्हणजे बाकी गायाच्या पासून अवघड वाटेल असं कपाऱ्याला ती गाय चराय जायची, बाकींच्या गायाबरोबर चरतच नव्हती. एक दिवस या गवळ्यानं विचार केला की ती गाय जाते तर कुठं आपण पाहावं, म्हणून तो गवळी त्या गायीच्या पाठीमागं गेला. तर बांधवांनो, त्या ठिकाणी एक भलं मोठं मधमाशाचं पोळं दिसलं. त्याला आनंद वाटला की बरं झालं आपल्याला या ठिकाणी मधमाशांचं पोळं दिसले, मध घावलं आपल्याला. म्हणून त्यांना आपल्या काठीनं डोसललं बघा त्या मधमाशाच्या पोळ्याला. आश्चर्यचकित झालं. त्या काठीच्या टोकाला सेंदूर लागला आणि त्याला एक आश्चर्याचा धक्का त्या ठिकाणी बसला.
म्हणून त्यांनी मधमाशा तर उडून गेल्या, पाला जो पाचोळा आहे त्या ठिकाणी तो काढला आणि पाळा पाचोळा बाजूला काढल्यानंतर बांधवांनो अधिमायाचं स्वरूप त्या गवळ्याला दिसलं. अधिमाया त्या ठिकाणी बोलू लागली की मी या गडावर आधीच आहे, माझी पूजा करणारं कोणी नव्हतं, माझ्या प्रथम दर्शन करण्याचं भाग्य तुला लाभलं, तुझ्या गवळी घराण्यावर माझा आशीर्वाद सदैव राहील, असं बांधवांना आदिमाया शक्तीनं त्या ठिकाणी वरदान त्या ठिकाणी या गवळी कुटुंबाला दिलं. आणि याच गवळ्यानं बांधवांना या मुलानं संपूर्ण गावामध्ये खाली जाऊन सांगितलं. लोक त्या ठिकाणी येऊ लागली, आदिमायेची भक्ती करू लागली, पूजा करू लागली, नवसाला देवी पाहू लागली, लाखो लोक त्या ठिकाणी येऊ लागली. सगळ्यांना प्रचिती आली आणि मंदिर त्या ठिकाणी उभं राहिलं. जो मनापासून आजही त्या ठिकाणी भक्ती करतो आदिमायेची, त्याच्या सगळ्या इच्छांची पूर्तता होते बघा. तर बांधवांनो त्या ठिकाणी स्थानिक दीक्षित देशमुख देवीच्या सेवेत आहेत बघा. गवळी परिवाराला ध्वजाचा मान मिळाला. बांधवांनो नवरात्र, चैत्र पौर्णिमा लाखो भाविक महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून वणी, नाशिक, खानदेश त्या ठिकाणी येतात नवरात्रात. दररोज शांतीपाठ केला जातो. गडावरचं जे वातावरण आहे अगदी चैतन्यदायी वातावरण असतं, प्रसन्न वातावरण असतं. देवीजवळ घट बसून नवरात्र उत्सवाला प्रारंभ त्या ठिकाणी होतो. 9 दिवस विविध देवी देवतांची आराधना केली जाते आणि नवमीच्या दिवशी होम हवन त्या ठिकाणी होतं. दशमीला पूर्णाहुतीचा कार्यक्रम होतो. आणि बांधवांनो नवमीच्या दिवशी रात्री शिखरावरती दरेगावचे गवळी पाटील ध्वज लावतात. हा जो ध्वज लावण्याचा सोहळा अतिशय देखणा आहे हो, साहसी. बांधवांनो विचार करा, हजारो फूट उंचीवरती ह्या गवळी कुटुंबातील व्यक्ती वर जाते आणि देवाला ध्वज लावते. बा किती अडचण, कड्या कपाऱ्या काटे कशाची पर्वा न करता वर जाऊन गवळी कुटुंबातील व्यक्ती ध्वज लावते सप्तशृंगीचा. कुठली त्यांना जखम होत नाही, खरंच सुद्धा उठत नाही. हा चमत्कार म्हणावा लागेल देवीचा बघा. अजूनही बांधवांनो मातीनं शब्द पाळलाय. या गवळी कुटुंबाचं रक्षण माता करते. बांधवांनो देवीची मान वाकडी काय आपण पाहणार आहोत. सध्या परिस्थितीमध्ये देवीचं स्वरूप हे बदलले, परंतु देवीची मान ही पूर्वी वाकडी होत होती बघा. तर बांधवांनो त्याचं सुद्धा रहस्य आहे की मार्कंडेय ऋषी जेव्हा पोथी वाचत होते, देवी मन लावून ऐकत होत्या पोथी त्या ठिकाणी. परंतु अचानक एका भक्तिनीला मदत करण्यासाठी देवी मदतीला धावली आणि बांधवांनो गुरूंची पोथी अर्धी सोडली म्हणून देवीची मान वाकडी झाली असंही म्हटलं जातं. परंतु बांधवांनो असंही म्हटलं जातं की देवीचं माहेर खानदेश आहे आणि देवी माहेरच्या लोकांची वाट पाहते त्या ठिकाणी.
त्यामुळे देवीचे मान वाकडे असंही म्हटलं जातं. परंतु बांधवांनो, काही असो, देवीची भक्ती ही मनापासून आपण करा. देवी फक्त भक्तीची भुकेली बघा ठिकाणी. अखंड विश्वाला जन्म देणारी, अहो देवी देवतांचं संरक्षण करणारी, सगळ्या सृष्टी संरक्षण करणारी म्हणजे आदिमाया शक्ती आज सप्तशृंगी गडावरती त्या ठिकाणी विराजमान आहे. आपलं भाग्य आहे बघा. बांधवांनो, विचार करा, 8 फूट देवीची मूर्ती अगदी पाषाणात कोरली बघा. देवीच्या दोन्ही बाजूला 9-9 हात आहेत, 18 हात आहेत बघा दोन्ही मिळून. प्रत्येक हातात शस्त्र आहे. सगळ्या दिशेला आपल्या भक्तांची काळजी करते देवी, कुठल्या दिशेला जाऊ द्या. जर मनापासून भक्ती असेल तर क्षणाचा विलंब न करता देवी भक्ताच्या हाकेला धावून येते. म्हणून बांधवांना, आपण सप्तशृंगी मातेचं दर्शन घेण्यासाठी अवश्य एकदा तरी जा. देवीची ओटी नक्की त्या ठिकाणी भरा. आणि बांधवांनो, देवीचं जे कुंकू आहे ते आपल्या माथी जर असेल तर महाराष्ट्राच्या काय, देशाच्या काय, कुठल्याही कानाकोपऱ्यात आपण असू द्या, मनापासून फक्त विश्वास असेल तर प्रत्येक संकटाचा सामना करण्याची एक सकारात्मक ऊर्जा तुम्हाला आदिमाई शक्ती देईल, त्यात शंका नाही. तर बांधवांनी, सुंदर अशी माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. असे देवी देवतांचे व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की पोहोचतील. सप्तशृंगी मातेचा उदो उदो असे एक कमेंट द्यायला विसरू नका. जय हिंद.